दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र शिरसगाव, उपकेंद्र कळमुस्ते अंतर्गत रायते येथील शासकीय आश्रमशाळेत गोवर रुबेला लसीकरण मोहीम पार पडली. सन्माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर हर्षल नेहाते, डॉक्टर राजेंद्र बागुल आणि डॉक्टर दीपक लोणे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मोतीलाल पाटील यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली ही मोहीम आयोजित करण्यात आली. या मोहिमेत 511 लाभार्थी नोंदवण्यात आले. त्यापैकी 375 निवासी विद्यार्थी होते. यामध्ये 347 विद्यार्थ्यांचे यशस्वीरित्या लसीकरण करण्यात आले. मोहीम यशस्वी करण्यासाठी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रवींद्र खैरनार तसेच पथकाचे वैद्यकीय अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सेविका, आरोग्य सेवक, आशा कार्यकर्त्या, गटप्रवर्तक, वाहन चालक, परिचर यांनी मोलाचे योगदान दिले आहे. यावेळी रायते आश्रमशाळेचे मुख्याध्यापक, अधीक्षक, शिक्षक वृंद, सर्व कर्मचारी यांनी दिलेले सहकार्य कौतुकास्पद ठरले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदाशी, त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.